हां, गावात ग्रामपंचायतीला टँकर किती दिलेले आणि ते कुठे राहत्या आणि औषध मारायचे पंप आहे ते कुठे,
हां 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 हं,
घंटागाडी कुठे, ग्रामपंचायत ऑफिसमध्ये आहे कोणती तरी?
हां हां. चल,
इथं काय आहे का वस्तू? हे कोणाच्या घरी?
कुठे आहे भाऊसाहेब ते?
सर, घंटागाडीहून नाही अंदाज 2-1.5 महिने झाले सर.
हां.
आपल्या इथे अजून स्विच बोर्ड वगैरे काही नाही. आपला कर्मचारी सर,
हे उत्तर देऊच नका तुम्ही उडवडीचे.
थांबा, थांबा, 2 मिनिटं थांबा, त्यांना विचारलंय ना, थांबा ना तुम्ही जरा. हां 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 हां
उत्तर त्यांचं ऐका एकदा.
आमची जी राजीनामा पडताळणी झाली त्या मीटिंगमध्ये आपण सर नवीन कर्मचारी निर्भव न्यूज करता त्याला नियुक्त केलं.
हां
2 अर्ज आले होते सर.
हां
2 अर्जापैकी एक 9वी पास होता आणि एक 10वी पास होता.
हां हां
दोघांकडे लायसन होते आणि जो 10वी पास आला ना सर, त्याला आता आपल्याला उद्या परवा त्याच्याकडनं स्टॅम्प करून घ्यायचं सर. आम्ही पत्र त्याच्याकडनं नाही सर, या 20 तारखेपासून किंवा 15 तारखेपासून सर तो कामावर येणार आहे आणि घंटागाडी चालू होऊन जाणार आहे सर.
हं, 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 हं.
आणि
आता कुठे घंटा काय
हां
आता सर ती सरपंचांच्या आपण इथं घरी ठेवलेली सर, असा विषय काय
हां
त्या रोपं व्हायला का?
हां
बॅटरी आहे सर, इथून
हां हां
रोपं व्हायला गाडी ती?
संध्याकाळी लोक बसेल राहते.
हां हां,
बॅटरी वगैरे.
बॅटरी ते चोरी होऊ नये म्हणून
ठीक आहे. हां
सर इथं.
इथंच येईल आता 20 तारखेला.
आणि सर टँकर पण आहे सर, तो पण इथं ठेवलेला नाही सर.
हां हां
कारण की काल एक परवा एक दावा होतो सर, दहाव्याच ठिकाणी टँकर गेलेला होता.
हां हां हां
त्याने पण आणून सोडलं.
सरपंच टँकर घेऊन सर फक्त दहावे वगैरे या ठिकाणी टँकर जातो सर.
हं,
आणि आमचे कामं जेव्हा ग्रामपंचायत चालू होते सर त्या ठिकाणी वापर चालू होता, बाकी कुठंच चालू नाही सर टँकरचा वापर.
हां हं, हं, हं.
गाडी पण आहे सर, परवा 15 तारखेपासून किंवा 20 तारखेपासून तो कर्मचारी गाडी फिरवतोय सर.
हा, पण मग त्याची सेक्युरिटी पण करा, मग उद्या त्याचं काही बॅटऱ्या बिटऱ्या काढून
तोच प्रश्न आहे सर,
सर
नेलं तर मग. हां
प्रश्न तोच आहे.
CCTV येत आहे सर, त्याने पुढच्या हप्त्यामध्ये CCTV येत आहे
हां
CCTV आले का
सर.
हां, ठीक आहे, इथं आणून लावा, CCTV वगैरे लावा इथं.
सगळं इथे.
हो सर. आणि त्याला सर तो बोर्ड लागतो ना 16 अँपियरचा सर, तो पण आपल्याकडे नाही सर इथे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे सर.
हां हां, चालतंय, ते लावून घ्या बोर्ड इथं आणि हा
हो सर.
व्यवस्था करा काय चार्जिंग ज्या ज्या.
व्यवस्था करा आणि इथं लावून टाका.
हो
हां
रोजगार सेवक आणि डाटा ऑपरेटर एक पद आहे का दोन आहे?
हां, दोन पदं आहेत.
दोन दोन.
हां,
कोणते कोणते माणसं आहेत तिथं?
कोण आहे भाऊसाहेब आपल्याकडं?
कोण कोण आहे?
सर, ग्रामपंचायतकडनं रोजगार सेवक नेमणूक केलेली सर आपण त्यांची
हां हां
नाव सांग.
2000 आता
रायबान विठ्ठल शेजवळ.
हां,
आणि ऑपरेटर म्हणून आता ते कंपनीमध्ये कधीपासून सर ते मला
नाही माहिती आणि तुम्हाला नाही माहिती.
कधीपासून सर ते जवळजवळ 12-14 वित्त तेच सर
कोण?
काय प्रश्न आहे तुझा?
बच्चू देवरेच
ग्राम
रोजगार सेवक आणि डाटा ऑपरेटर एक आहे का दोन आहे बॉस?
12 वित्त आयोगापासून सर ते
नाही नाही, 12वी तर एक व्यक्ती दोन पदावर काम करू शकत नाही. त्याचा एका पदाचा राजीनामा घेऊन टाका. मानधन त्याला एका पदाच मिळाले का दोन पदाचं मिळाले?
कोण आहे? हां.
हो, कोण आहे?
दोन्ही पण
एका पदाचं मानधनाची वसुली करून टाका.
ही फसवणूक झाली
हां
हां हां.
सरपंच, याच्यावर गुन्हा दाखल. 420 प्रमाणे गुन्हा दाखल करा.
हां
त्या ऑपरेटरवर आणि त्या नेमणूक करणाऱ्या ग्रामसेवकवर दोन्हीवर 420चा गुन्हा दाखल.
सर आता कोणीच घाबरलेलं नाही सर काम करायला.
हं,
आणि रोजगार हमीला पण सर अगोदर सगळे रोजगार
हां हां
लागल तेवढे पोरं पडले इथं.
हां.
हो, तो गुन्हा दाखल करायला सांगा 420 प्रमाणे उभा राहा.
नाही नाही भाऊसाहेब, नाही नाही, ठीक आहे.